नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आंख तालाब नहीं फिर भी भर आती है, दिल कांच नहीं फिर भी टूट जाता है, इंसान मौसम नहीं फिर भी बदल जाता है. नेमकं आज karuna munde प्रकरणाचा दुपारी निकाल लागला आणि यामध्ये karuna munde यांच्या तक्रारीची दखल घेऊन हायकोर्टानं कोर्टानं त्यांना रुपये दरमहा देण्याचं सांगितलं. मित्र हो, एका बाजूला संतोष पाटील प्रकरण, दुसऱ्या बाजूला घोटाळ्यामागून घोटाळे, तिसऱ्या बाजूला वेगवेगळे विषय आणि या सगळ्या प्रकरणात सुरेश धस हे भाजपचे आमदार ठणकावून सातत्यानं वेगवेगळ्या कागदपत्रासहित पुराव्यासहित ते एक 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 उघडं करत आहेत. आणि अशा एका नाजूक परिस्थितीमध्ये जेव्हा की धनंजय मुंडेचं काय होणार, राजीनामा द्यावा लागणार का, आणि एक महिन्यापासून एक झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, तिसरा झाला की चौथा, हे विषय निघत आहेत. यानं सारा मराठवाडा नव्हे तर महाराष्ट्र कदाचित वाल्मिकच्या रामायणाची जेवढी चर्चा झाली नाही त्याही पेक्षा करोडोपटीनं वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांच्या सध्याच्या विविध विषयाची चर्चा झाली. एक विषयातनं सुटतोय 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 वाटतं की दमानीने दमानियाने कृषी मंत्री असताना केलेले घोटाळे सांगितले, यावर विरोधी पक्षनेते बोलले. आज एबीपी माझानं हे कसे घोटाळे खरे आहेत हे सांगितलं. एका यूट्यूबना त्यांनी अगोदर दमानियावर केस करावी असं सांगितलं. आणि मित्र हो, आपण पाहतो की जेव्हा एखादा आमदार हा असा घनघोर हल्ला रोज करतोय, किमान अशा तापलेल्या वातावरणात तरी मुख्यमंत्री त्या आमदाराच्या कार्यक्रमाला जायचं टाळतात. पण आज काल देवेंद्र फडणवीस आले, त्या ठिकाणी पंकजा मुंडेही होत्या, त्यांनी सुरेश धस याने मुख्यमंत्र्याचा गुणगौरव केला. एवढंच नाही तर गुन्हेगारी जगतावर टीका केली. आणि हे सगळं जे घडतंय तर लोक म्हणतात dhananjay munde यांना राजीनामा आता द्यावाच लागणार. दमानिया काय म्हटल्यास की असला मुख्यमंत्री जो बायकोला छळतोय आणि ज्याच्याबद्दल कोर्ट सांगतंय की तीन तास हिनं म्हणतात ह्या म्हणतात की तीन तासाच्या आत राजीनामा दिला पाहिजे. मित्र हो, हा चक्रव्यूह छेदण्याचं काम आता dhananjay munde करू शकतील असं वाटत नाही. कारण अशा एका परिस्थितीमध्ये जेव्हा सपुरावा वर्क ऑर्डर कशा दिल्या, काय कसं झालं, ॲडव्हान्स वर्क ऑर्डरच्या अगोदर पेमेंट दिलं, it is wonderful. आणि शेवटी जनाची नाही मनाची, उपमुख्यमंत्र्याला, dhananjay munde यांना आणि मुख्यमंत्र्याला काहीतरी वाटायला हवं. एकतर मुख्यमंत्र्यांनी स्वतः काल बोलायला पाहिजे होतं, पण उलट गुन्हेगाराला पाठीशी घालणार नाही, जो सापडेल त्याला कठोरात कठोर शिक्षा केली जाईल अशा प्रकारचं चित्र असताना निश्चित जरांगे पाटलामुळं जालना आणि बीड जिल्ह्याचं जे वातावरण बनलं होतं, पुन्हा एकदा आपण पाहतो खासदार नुकतेच झालेले बीडचे, त्यांनी संसदेमध्ये विषय, विधानसभेमध्ये भाजपच्या आमदार मुंदडाताई साळुंके, त्याचबरोबर क्षीरसागर, पंडित आणि धस तर गावागावात जाऊन आणि त्या धसना समज देण्याऐवजी त्यांच्याच पक्षाचे मुख्यमंत्री हे भागीरथ म्हणतात. म्हणजे दाल में कुछ काला है की पुरी दाल काली है. आणि काही राजकीय विश्लेषक म्हणतात की ज्या पद्धतीनं खडसे यांची वाट लावली त्याच पद्धतीनं dhananjay munde यांना सुद्धा चक्रव्यूहात अडकवण्याचं अत्यंत गांभीर्यानं प्रयत्न चालू आहेत. निश्चित चुका आहेत का नाहीत याही पेक्षा ते कोर्ट ठरवेल. पत्रकार, मीडिया एक महिना पूर्ण झाला हा विषय उचलत आहेत.
मध्ये मध्ये भगवानगडचे शास्त्रीजी बोलले, त्यांना देशमुखचे जाऊन भेटले, पुन्हा त्यांनी सांगितलं की मला हे माहिती नव्हतं. म्हणजे अशा एका परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्राच्या एका मंत्र्याच्या वेगवेगळ्या विषयावर, यावर सुप्रियाताई सुळे बोलल्या, कोण बोललं नाही असं नाही. आणि लोक म्हणतात देवेंद्रजीच्या मनात काय आहे हे देवच जाणे. काही दीडशाने माणसं यामध्ये धस यांना, दमानिया यांना छुपा पाठिंबा असल्याचा कुजबूज कुजबूज दब्या आवाजात करतात. कारण कालचा कार्यक्रम हा शिक्कामोर्तब आहे, शिक्कामोर्तब. पंकजा मुंडेला आपल्याबरोबर विमानात सहकारी मंत्री म्हणून आणणं आणि धस यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी उभा राहणं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी अनेक रिव्हॉल्व्हरचे लायसन रद्द केले, वेगवेगळे विषय गाजत आहेत. आणि दुर्दैवानं म्हणजे काल परवाचा तर एक किस्सा असा आहे की या विषयाचे यूट्यूब किंवा बातम्या पाहणाऱ्याला सुद्धा लोक मारतात. लोकांच्या भावना तीव्र आहेत. खरं म्हणजे धनंजय मुंडेंनी दमानिया यांनी तीन तास म्हणले, आम्हाला असं वाटतं क्षणाचाही विलंब न लावता होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी, मी कुठंही नाही, माझा काहीही संबंध नाही. पण कधी कधी आपण म्हणतो की माणसानं जगात वैरत्व करावं, पण गृहलक्ष्मीशी वैरत्व करणं हे फार महागात पडतं, बरकत येत नाही, शाप लागतो, बददुआ लागते. आणि दुर्दैवानं आज धनाचा जय होत असताना सुद्धा dhananjay munde यांना कुरमुंडे करण्याची वेळ येते की काय हे devendra fadnavis जाणो. मित्र हो, हा अत्यंत संवेदनशील विषय आहे, गंभीर विषय आहे. यामध्ये पडद्यामागचं राजकारण काय आहे, पडद्यासमोरचं राजकारण काय आहे, आणि सगळ्याला एक ठाऊक आहे की devendra fadnavis जेव्हा ठरवतात तेव्हा ते म्हणतात ना, मैं जे एक बार कमिटमेंट करता हूं तो अपने आप की भी नहीं सुनता, असं एक विचित्र राजकारण. निश्चित आज काल इकडं मुख्यमंत्री आले, आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले आणि त्याने त्या ठिकाणी मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून कुठल्याही परिस्थितीत मराठवाड्याचा पाण्याचा दुष्काळाचा कलंक पुसून काढण्याचं सांगितलं. पण मित्र हो, शेतकऱ्यांचे पैसे काय चाललंय, विदाऊट टेंडर सगळं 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 पैसे अगोदर दिले जातात. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं पंचाला गोळ्या घाला म्हणून माझी म्हणजे कुस्तीगीरच्या पदाधिकारी आणि पुरस्कार प्राप्त लोक म्हणतात. पण एकंदरीत महाराष्ट्राचा बिहार झाला असं आम्ही म्हणणार नाहीत. अशा घटना घडत असतात म्हणत असताना सुद्धा या विषयाचा लवकरात लवकर लोकांना किळस आली, लोकांना वीट आला. वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, अहो गावात रामायणाचं पारायण जेवढं होत नाही तेवढं सगळ्या चॅनल, यूट्यूब आणि सगळ्याचे लोक बघत आहेत. मध्येच काहीतरी संपलं वाटलं की कृषी मंत्र्याचं हे सगळे मिळतं कसं? आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, देवेंद्रच्या मनात काय ते देवच जाणो, पण हे एक मात्र निश्चित की आज महाराष्ट्राच्या राजकारणात खट एक दोन तीन चार म्हणतात ना, नव्वद नव्वद नव्याण्णव हे खडे टाकल्यानंतर घडे फुटल्यानंतर घडा भरतो, वाल्याचा वाल्मिकी झाला. तर मित्र हो, आता कुऱ्हाडीचा दांडा गोत्यास काळ. अण्णा अरे काय काय चर्चा होऊ आहे, ह्या दुकानावर लातूर आले, एवढे ड्रेस खरेदी केले, कोणतरी मध्ये म्हणतोय त्यांनी दाढी वाढवली, ह्याला खलास केल्याशिवाय दाढी काढणार नाही, ते चप्पल घालत नाही. म्हणजे कुठल्या स्तराला अमानवीय क्रूरता, खून का बदला खून आणि सगळं इतंभूत. सुरेश धस यांचं करावं तेवढं कौतुक अभिनंदन थोडंच आहे म्हणत असताना धस साहेब जरा संभलके, तुम्हाला आवडत नाही कारण तुम्ही मला मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो. तुम्ही म्हणता हे खुर्दा आदमी है, इसका कुछ सोचने की जरूरत नहीं, पण तुम्ही तुमच्या धाडस हा ज्या पद्धतीनं वाल्मिकचं रामायण लिहिलं गेलं तर सुरेश धस यांचं काय धस बाबा धस कसं झालं सगळं, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.